Five, four, three, two, one.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मालेगाव शहरात पथ संचलन रूटमार्च काढण्यात आला. सप्तशृंगी देवी वणीगड येथे मोठ्या प्रमाणात खानदेशतून व मालेगाव ग्रामीण भागातून सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी जात असतात. त्या अनुषंगाने जय मातादी पदयात्रा समिती ट्रस्ट, शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या वतीने मानाचा रथ हा संभाव्य दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी मालेगाव शहरातून जाणार आहे. तरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, त्या अनुषंगाने माननीय विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांचे मार्गदर्शनानुसार व माननीय श्री तेगबीर सिंह संधू, अपर पोलीस अधीक्षक, मालेगाव यांचे उपस्थितीत दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलाचे वतीने मालेगाव शहरात 7 ते 8 वाजेदरम्यान मालेगाव शहरात पथसंचलन रूटमार्चचे आयोजन केले. पथसंचलन मार्ग नियंत्रण कक्ष मालेगाव, शिवतीर्थ, नवीन बस स्थानक, खोका नाका, जाफरनगर मोरी, देवीचा मळा, परत जाफरनगर मोरी, खोका नाका, नवीन बस स्टँड, शिवतीर्थ, नियंत्रण कक्ष मालेगाव. चैत्र पौर्णिमा वणीगड पायी जाणाऱ्या भाविकांच्या मुख्य मार्गावर रामनगर जोडगे ते मोसमपूल दरम्यान ठिकठिकाणी 35 CCTV बसविण्यात आलेले आहेत. मालेगाव शहरातील जनतेस पोलीस दलाचे वतीने आवाहन करण्यात येते की कोणीही सोशल मीडियाद्वारे दोन समाजात तेढ निर्माण होईल असे संदेश प्रसारित करू नये किंवा अफवा पसरवू नये. सोशल मीडिया सायबर सेल व पोलीस प्रशासनाची करडी नजर असून सोशल मीडियावर कोणीही चुकीचे संदेश किंवा अफवा पसरविताना आढळून आल्यास त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल.